नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती कोल्हापूर, आवक आहे 4171 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 2300 रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे 243 क्विंटल, किमान दर 1800 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 934 क्विंटल, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आहे 283 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आहे 6756 क्विंटल, किमान दर 2400 रुपये, कमाल दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण, आवक आहे 500 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये.